महाराष्ट्र राज्यात महायुतीचं सरकार आलं, पूर्णपणे प्रचंड असं बहुमत या सरकारला मिळालं, तरीसुद्धा या सरकारला मुख्यमंत्री ठरवायला 10 दिवस लागले. 10 दिवसाच्या नंतर शपथविधी झाला, 11वा 12वा 13वा झाला, तरीसुद्धा यांचे काही मंत्री ठरत नव्हते. अचानक मंत्रिमंडळ ठरलं, मंत्रिमंडळाची शपथ तिन्ही सांजेला नागपुरात झाली आणि त्यानंतर मात्र नाराज लोकांची चर्चा होऊ लागली. जो तो प्रत्येक पक्षात नाराज आहे, प्रत्येकाला गड्याला वाटलेलं होतं की आपणच मंत्री होणार, आपल्यालाच आपला पक्षश्रेष्ठी हा मंत्री करणार, असं अनेकांना वाटलेलं होतं. याचं महत्त्वाचं कारण देखील काय होतं तर महायुतीचे जे प्रमुख नेते होते अशा नेत्यांनी सांगताना अनेकांना सांगितलेलं होतं की तुम्हाला मंत्री करणार आहे, तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. म्हणजे इधर से आलू उधर से सोना, तसं जे काही होतं ना, तसं तुम्ही आम्हाला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री करून देतो, असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी तर अनेकांना दिलं होतं. त्यापैकी दोन व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यापैकी पहिला एक व्हिडिओ Rahul kul यांचा आहे. Rahul kul हे दौंडचे आमदार आहेत आणि त्यांच्या प्रचार सभेत Rahul kul यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीसांनी काय आश्वासन दिलेलं होतं ते एकदा तुम्ही ह्या क्लिपमध्ये बघा.
पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, राहुल दादा कुल एक असं व्यक्तिमत्व आहे जो जनसामान्यांकरता जगतो, ज्याच्या मनामध्ये 24/7 आपले लोक आहेत, आपली जनता आहे. आणि म्हणून त्या जनतेला देखील माझी विनंती आहे, आता तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठिंबा राहुल दादांच्या पाठीशी या ठिकाणी उभं करा. तुम्ही मला आमदार द्या, मी तुम्हाला मंत्री देतो. तुम्ही कमळाचं बटन दाबा, तुम्हाला मंत्री देतो.
ज्या देवेंद्र फडणवीसांनी Rahul kul यांना मंत्री करण्याचं आश्वासन दिलं होतं ते Rahul kul आज रोजी मंत्रिमंडळात कुठेही नाहीत. त्यांचा समावेश मंत्रिमंडळात करण्यात आलेला नाही. त्यांना कॅबिनेट मंत्री तर जाऊ द्या, पण राज्यमंत्री सुद्धा करण्यात आलेलं नाही. आता पुढे एक क्लिप दाखवणार आहे, त्यामध्ये rahul aher हे जे आता आमदार झालेले आहेत त्यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीसांनी काय आश्वासन दिलेलं होतं ते फार गमतीचं आहे, त्याची क्लिप सुद्धा तुम्ही बघून घ्या.
आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगून जातो, तुम्ही मला आमदार द्या राहुल अहिरांच्या रूपाने पहिल्याच एक्सपान्शन मध्ये कॅबिनेट मंत्री परत पाठवतो.
नाही, माझी एक अट आहे, एक अट आहे, लक्षात ठेवा. एक अट माझी आहे, एक अट. अट अशी आहे, 20,000च्या आत लीड असेल तर राज्यमंत्री, मग कॅबिनेट नाही. 20,000च्या वर लीड असेल तर कॅबिनेट मंत्री. मंजूर?
हे rahul aher 20,000 लीडने आले नाहीत, 30,000 लीडने आले नाहीत, 40,000 लीडने आले नाहीत, तर 48,000च्या पुढे त्यांचं लीड आहे. म्हणजे जवळजवळ 50,000ला जाऊन टेकलेलं आहे. त्यांना फडणवीसांनी सांगितलेलं होतं की 20,000च्या खाली जर लीड आलं तर तुम्हाला राज्यमंत्री करणार, कॅबिनेट काय मिळणार नाही. पण 20 जाऊ द्या, 20 दुनी 40, 50,000ला ते लीड येऊन टेकलं. खरं तर त्यांना त्या दृष्टीनं उपमुख्यमंत्रीपद कुठंतरी ॲडजस्ट करून द्यायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांच्या मताधिक्याच्या प्रमाणात. मात्र तसं काही झालं नाही. rahul aher सुद्धा या रेसमधून बाजूला गेले, त्यांना देखील मंत्रिमंडळात कसलंही स्थान मिळालेलं नाही. आता हे rahul aher किंवा Rahul kul हे काही प्रमाणात छोटे नेते आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर chagan bhujbal साहेब, छगन भुजबळांचा चेहरा किती मोठा आहे, ते किती मोठे अनुभवी नेते आहेत आणि ह्या महायुतीचं सरकार आणण्यात जर महत्त्वाचा रोल कोणाचा असेल तर तो छगन भुजबळांचा आहे. भुजबळांनी काय केलं तर ओबीसींचं संघटन केलं. लोकसभेला मराठा मतदान एक गट्टा पडल्यानंतर ओबीसींची मतं एकत्र करणं, ओबीसींचं संघटन करणं महत्त्वाचं होतं. आणि त्यावेळी कुठंतरी मराठा आरक्षणाच्या म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनाच्या विरोधात किंवा त्या एका प्रवाहाच्या विरोधात ठामपणाने ओबीसींचा आवाज मांडण्याचं काम हे छगन भुजबळांनी केलेलं होतं. मात्र छगन भुजबळांना देखील मंत्रिमंडळात कसलंही स्थान देण्यात आलं नाही. ते स्पष्टपणे नाराज असल्याचं दिसतात. त्यांना राज्यसभा हवी होती, त्यावेळी सुद्धा ती त्यांना प्रॉमिस करून दिली नाही, दुसऱ्यांना प्रॉमिस केलेली होती त्यामुळे त्यांना दिलेली नाही. त्यानंतर आत्ता त्यांना राज्यसभेवर जावं म्हणतात तर ती तयारी नाही. भुजबळ साहेबांच्या समर्थकांनी अक्षरशः सरकारचा निषेध केला, अजितदादांच्या पोस्टरची विटंबना केली, असं आंदोलन त्यांनी बऱ्याच ठिकाणी केलं. अनेक मंत्री आहेत जे कुटे नावाचे मंत्री होते भाजपाचे, sanjay kute नावाचे एक मंत्री होते, मात्र त्यांचा या मंत्रिमंडळात आत्ताचा समावेश नाही. त्यांनी एक ट्विटरवरती भली मोठी पोस्ट लिहिली. खरं तर त्यांनी नाराजी काही केली नाही, व्यक्त केली नाही, मात्र पोस्ट लिहिली आणि ती पोस्ट इतकी हातभर मोठी आहे, ती वाचता वाचता वाटू लागतं की बाबा हे सांगायची काय गरज होती, किंवा कूटनीती वगैरे आम्ही वापरणार नाही, आपण कसे संस्कारी आहोत हे ते सांगतात, पण हे सांगायची गरजच पडली कशामुळे?
जर मंत्रिमंडळात समावेश झाला असता तर ही पोस्ट आली नसती. याचा अर्थ नाराज नाही वरती दाखवण्यापुरतं, पण त्यांच्या भावना त्या लेखामधून कळतात. त्या खाली लोकांनी सुद्धा एक वेगवेगळ्या विनोदी कमेंट केलेल्या आहेत. तुम्ही जर ट्विटरवर असाल तर sanjay kute यांच्या हँडलवरती त्या वाचू शकता कॉमेंट्स. यानंतर gopichand padalkar आणि sadabhau khot हे एक अशी जोडी आहे की सगळीकडे म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात रान उठवायला, शिवसेना यांच्या विरोधात रान उठवायला हे दोघं एका ठिकाणी हजर. अगदी निकाल आल्यानंतर EVMचं समर्थन ह्या पठ्ठ्यांनी केलं. ह्या दोघांनी सुद्धा EVMच्या समर्थनार्थ प्रचंड जंग जंग पछाडले आणि यांच्या जोडीनं अनेक आंदोलन यशस्वी म्हणता येईल काय सांगता येणार नाही, पण त्यांनी आंदोलनं मात्र चांगली केलेली आहेत. gopichand padalkar असतील, sadabhau khot असतील, यांनी पवार साहेबांच्यावरती काय टीका केली आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अशा सर्वच ह्या आंदोलनामध्ये शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना, काँग्रेसला वगैरे टार्गेट केलं जात होतं gopichand padalkar आणि sadabhau khot यांच्याकडून. मात्र त्यांच्या वाट्याला सुद्धा मंत्रीपद आलेलं नाही. एक शेतकरी आंदोलनाचा चेहरा म्हणून sadabhau khot यांच्याकडे बघितलं जातं, पण त्यांना देखील काही भाजपनं काही दिलेलं नाही. ते विधान परिषदेवर आमदार आहेत, ती देखील फार मोठी त्यांची अचिव्हमेंट आहे. एकंदरीत शेतकरी संघटनेच्या सर्व इतर नेत्यांच्याकडे बघताना सदाभाऊंना जी विधान परिषदेची आमदारकी मिळाली ती सुद्धा मोठी अचिव्हमेंटच म्हणावी लागेल अशी परिस्थिती सध्या आहे. दुसऱ्या बाजूला gopichand padalkar हे लोकांच्यातून निवडून आलेले आहेत. हे सगळं बघितलं तर महाराष्ट्रात अनेक मंत्री हे नाराज आहेत. विजय शिवतारे हे तर आधी मंत्री होते, म्हणजे ज्यावेळी उद्धव ठाकरेंची शिवसेना एकसंध होती त्यावेळी ते मंत्री होते. मात्र त्यानंतर जेव्हा एकनाथ पुढची निवडणूक आली त्यावेळी अजितदादांनी त्यांना सांगून पाडलं. आता अजितदादांच्या सोबत ते महायुतीमध्ये होते. अजितदादांचा एक उमेदवार देखील तिथं उभा होता. असं असताना सुद्धा विजय शिवतारे हे चांगल्या मतांनी, निर्णायक मतांनी निवडून आले आणि निवडून आल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, पण एकनाथ शिंदेंच्याकडून त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळालेलं नाही. अशा अनेकांना मंत्रिपदापासून वंचित राहावं लागलेलं आहे. डॉक्टर tanaji sawant, tanaji sawant हे माजी आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी कामं केली. काही वेळा त्यांच्याबद्दल अनेक गैरसमज सुद्धा पसरवले गेले किंवा ते पेपरमधून चुकीचं छापलं गेलं असं त्यांचं मत आहे. हे प्रत्यक्षात घडलं की नाही घडलं हे त्यांनाच माहीत. पण हाफकिन ह्या व्यक्तीला बाहेर काढा किंवा त्याच्याकडून कशाला घेता असं काहीतरी झालेलं होतं. मात्र हाफकिन ही इन्स्टिट्यूट आहे त्यांना माहिती नाही असा देखील काही पेपरमध्ये गोंधळ झालेला होता. त्यापूर्वी एकदा खेकड्यांचा काहीतरी विषय झालेला होता. असं ते थोडेफार वादग्रस्त असले तरीसुद्धा ते एक नेते म्हणून किंवा दुसऱ्या बाजूला भाजपा आणि शिंदे सेना ह्यांचं जे बॉन्डिंग होतं त्यात त्यांचा महत्त्वाचा रोल होता. मात्र tanaji sawant यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत, ते सुद्धा तिकडे काही फिरकलेले नाहीत. त्यांच्याबद्दलच्या बातम्या सुद्धा वेबसाईटवर बऱ्याच दिसत आहेत, न्यूज चॅनेलवरती दिसत आहेत. असं हे एकंदरीत नाराज लोकांचं, अफाट नाराज लोकांचं मंत्रिमंडळ आहे. आणि दुसऱ्या बाजूला असं वाटतं की ह्या सगळ्या नाराज लोकांचं एक नाराज मंत्रिमंडळ म्हणून सेपरेट मंत्रिमंडळ केलं पाहिजे. म्हणजे ज्या ज्या कोणाला नाराज आहेत त्या लोकांना कोणतं खातं पाहिजे होतं, त्यांना ते शॅडो कॅबिनेट म्हणजे मध्यंतरी राज ठाकरेंनी जो प्रयोग केला होता तसा काही प्रयोग करता आला तर ते महायुतीच्या फार चांगलं पत्त्यावर पडेल. आता ह्या सगळ्याच गोष्टीत पाहायचं झालं तर महायुतीच्या इतक्या सीट्स निवडून आल्या आणि आलेल्या सीट्स ह्या असंख्य म्हणजे मोठ्या प्रचंड बहुमताने आलेल्या आहेत. 40-40 हजार, 50-50 हजार, लाख लाख, 1.5-1.5 लाख अशा फरकाने ह्या सीटा आलेल्या आहेत. ह्या सीट्स येण्याचं प्रमुख कारण काय असेल तर Devendra fadnavisांच्या आपण सुरुवातीला दोन क्लिप पाहिल्या. ह्या दोन क्लिपमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर तुमच्या निदर्शनास एक गोष्ट आली की स्टेजवरून समोर जमलेल्या एवढ्या म्हणजे हजारभर तर लोक प्रत्येक सभेला असतात, हजारो लोकांच्या पुढं मंत्रिपदाचं आश्वासन दिलं गेलं होतं या नेत्यांना. म्हणजे जे दोन व्हिडिओ आहेत त्यात तर ते तसं दिसतं, मात्र त्या दोघांना ते फसवलं गेलं, ते आश्वासन पूर्ण केलं गेलं नाही. मग जर हे जर समोर इतक्या लोकांना सांगत असतील तर नेत्यांना खाजगीत बोलवून किती जणांना सांगितलं असेल की महायुतीच्या नेत्यांनी तू आलास निवडून, तू नुसता निवडून ये, तुला मंत्रीच करतो, असं आश्वासन कित्येकांना दिलं असेल आणि किती जणांनी त्याच्यापैकी घरं जाळली असतील किंवा मार्केटमधून पैसा उचलला असेल, काही लोकांनी कर्ज उचलले असतील आणि वाटलं असेल पैसा पैसा बेदम खर्च झालाय, हे तर आपण मान्य केलंच पाहिजे. आणि ह्या ज्यावेळी हे इतके लोक इतक्या मोठ्या संख्येनं निवडून येतात आणि मोठ्या मताधिक्यानं सुद्धा निवडून येतात, त्यावेळी पैसा हा फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात चाललाय हे सांगायला काय कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. मात्र हे पैसे काय इतके ह्या लोकांनी सगळं जीवाचं रान करून किंवा मार्केटमधून उचलून किंवा कोणाकडून व्याजाने घेऊन का खर्च केले इतके पैसे असे विचाराल तर ह्या लोकांनी पैसे खर्च करण्यामागं कुठंतरी हे महायुतीचे जे वरिष्ठ नेते होते त्यांनी खाजगीत सांगितलेलं असणार आहे, तुलाच पट्ट्या मंत्री करतो. आणि त्या मंत्री करतो म्हटल्यानंतर कॅबिनेट मंत्री असला तर किमान आणखी एक आपल्यासोबत 2-3 मंत्री निवडून आणले, 2-3 आमदार निवडून आणले असतील, त्यामुळेच ह्या लोकांची संख्या इतकी वाढली. आणि आता नाहीतर एकदमच ज्यावेळी मंत्रीपद द्यायची वेळ आली त्यावेळी अशी परिस्थिती झालेली आहे. आता हे नाराज काय करणार? सरकार पाडणार आहेत? कधीही पाडू शकत नाहीत. काहीही जर हू का चूक केलं किंवा काही जरी आक्षेप नोंदवायचा प्रयत्न केला तरी ह्यांना 100% बाहेरचा रस्ता हा फडणवीस सरकार दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं या नाराजांच्या बद्दल? त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया कळवा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. धन्यवाद. Thank you.